मी एका एकत्र कुटुंबात राहत होते. आमचा खूप मोठा बंगला होता. त्या बंगल्यामध्ये आमचं कुटुंब आणि माझ्या मोठ्या काकांचं कुटुंब एकत्रच राहत होतं. सर्वांची प्रत्येकी स्पेशल रूम होती. माझे आजी आजोबा तर या जगात नव्हते, त्यामुळे माझे काकाच घरात सर्वात मोठे होते. त्यामुळे घरात फक्त मोठ्या काकांचाच हुकूम चालायचा. माझे वडील आणि मोठे काका हे दोनच भाऊ होते. माझ्या मोठ्या काकांना मुलं बाळं नव्हती. मीच घरातली मोठी मुलगी होती. माझ्यापेक्षा लहान अजून एक भाऊ होता. माझं शिक्षण पूर्ण झालं होतं, त्यामुळे आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती. परंतु माझ्या तोलामोलाचं आमच्या जवळच्या नात्यामध्ये कोणतंही स्थळ मिळत नव्हतं. त्यामुळे माझं लग्न दुसऱ्या शहरात ठरवलं होतं. सर्व काही ठीक झालं होतं. माझा भावी नवरा राहुल दिसायला अगदीच देखणा असा मुलगा होता, म्हणून मी देखील या लग्नामुळे खूप खुश होते. आणि मग लग्नाच्या नंतर मला दुसऱ्या शहरातही जायचं होतं. आज माझ्या लग्नाचा दिवस होता आणि माझा मेकअप करण्यासाठी एक ब्युटिशियन माझ्या घरी आली होती. माझ्या चेहऱ्यावर खूपच आनंद होता. गेल्या 2 महिन्यांपूर्वी माझा साखरपुडा झाला होता आणि तेव्हापासून मी राहुलसोबत पूर्णपणे बांधले गेले होते. फोनवरून मी त्याच्यासोबत मनसोक्त गप्पा गोष्टी करायचे. त्यामुळेच माझ्या मनामध्ये राहुलसाठी प्रेम निर्माण होणं ही तर अगदी साहजिकच गोष्ट आहे. राहुलने माझ्यासाठी लग्नाच्या वेळी घालायला खूप सुंदर साडी सिलेक्ट केली होती. तो म्हणाला होता की या साडीमध्ये तू खूप सुंदर दिसशील आणि तो अगदी खरं बोलला होता, कारण की मेकअप नंतर ज्याने मला पाहिलं होतं त्याने फक्त माझं कौतुकच केलं होतं. मी नवरीच्या वेशात तयार होऊन माझ्या खोलीतच बसलेले होते. माझ्या सगळ्या चुलत बहिणी, सगळ्या मैत्रिणी मला राहुलवरून खूपच चिडवत होत्या. नवरी बनून मला 1 तास झाला होता, परंतु नवऱ्याकडची वरात अजूनही आलेली नव्हती. आता सर्वच लोक नवऱ्याकडची लोक अजून का आली नाही याबद्दल कुजूबुजू करू लागले, कारण की आता संध्याकाळचे 7 वाजायला आले होते. माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांना खूप वेळा फोन केला, परंतु ते हेच बोलत होते की बस आता आम्ही निघतच आहोत. तुम्हाला तर माहीत आहे ना की अशा कामांमध्ये उशीर तर होतच असतो. परंतु 8 वाजल्यानंतर तर माझ्या वडिलांना खूपच राग येऊ लागला. त्यांनी माझ्या सासरच्या लोकांना रागातच फोन करून सांगितले की आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आमच्या घरामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे, परंतु यानंतर जी गोष्ट माझ्या होणाऱ्या सासऱ्याने आम्हाला सांगितली त्याने तर माझ्यावर दुःखाचा मोठा डोंगरच कोसळला होता. ते बोलू लागले की आम्ही स्वतः खूपच टेन्शनमध्ये आहोत. माहीत नाही राहुल अचानक कुठे निघून गेला आहे. आम्ही कधीपासून त्याचीच वाट पाहत आहोत. आम्ही तर 2 वाजताच तिकडे यायला निघणार होतो, परंतु राहुल मी थोड्या वेळात आलो असं सांगून निघून गेला.
आणि अजून परत आला नाही. त्याचा फोन देखील बंद आहे. जसं तो येईल आम्ही लगेचच तिकडे पोहोचू. राहुलची वाट बघता बघता रात्रीचे अखेर 10 वाजले होते. माझं हृदय तर सुकलेल्या पानाप्रमाणे थरथरत होतं. सर्व लोक माझ्या वडिलांना बोलू लागले की कदाचित त्या मुलाला इथे लग्न करायचेच नसेल, त्यामुळेच ते लोक बहाणे बनवत आहेत. त्यांच्या घरच्यांनी या लग्नासाठी त्याच्यावर दबाव टाकला असेल, त्यामुळेच तो घरातून पळून गेला. आता तुमच्या मुलीशी लग्न करायला कोण तयार होईल? ज्या मुलीच्या नवऱ्याकडची मंडळी लग्न न करताच निघून जातात किंवा लग्नाच्या वेळेला येतच नाही, अशा मुलींच्या घरी कोणतंही स्थळ येत नाही. त्यांना तर आपल्या समाजात अपशकुनी असं बोललं जातं. लोकांचे हे सर्व कठोर शब्द ऐकून माझ्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्या वडिलांची ही अवस्था माझ्याकडूनही बघवत नव्हती. मीही माझ्या नशिबावर रडत होते. तिथे उपस्थित असलेले सगळे पाहुणे देखील परत जायला निघाले. तेवढ्यातच माझ्या मोठ्या काकांनी असा निर्णय सुनावला की ज्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते बोलू लागले की तो मुलगा आपल्या इज्जतीसोबत खेळला आहे. त्याला काय वाटलं की तो आपल्या मुलीचा तमाशा बनवेल आणि आम्ही शांतपणे पाहत बसू. पल्लवीचं लग्न आज आणि याच मंडपात होईल. हे ऐकून आम्ही सर्व अगदी हैराण झालो होतो. तेव्हा माझे मोठे काका पुढे म्हणाले की पल्लवीचं लग्न महेश सोबत होईल. हे ऐकून तर मला जोरदार धक्का बसला. काकांच्या या निर्णयावर जितकी मी हैराण होते तितकाच महेश देखील हैराण होता. खरं तर महेश माझ्या वडिलांच्या मित्राचा मुलगा होता. माझे वडील आणि महेशचे वडील दोघेही भागीदारीमध्ये बिझनेस करत होते. त्यांच्याकडे पाहून कोणीही असं बोलणार नाही की हे मित्र आहेत. दोघेही एकमेकांशी इतके आदराने आणि प्रेमाने वागायचे की बघणारे कोणीही त्यांना म्हणणारच नाही की ते दोघं मित्र आहेत. सगळे लोक त्यांना भाऊच समजायचे. या अगोदर महेशच्या बाबांचा वेगळा बिझनेस होता, पण यामध्ये त्यांना खूप नुकसान झाले. त्यामुळे त्यांच्याजवळ नाही काही पैसा शिल्लक होता आणि नाही घर. त्यामुळे महेश आणि महेशची फॅमिली आमच्याच घरात राहत होते. खरं तर महेश माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान होता. तो मला अगदी त्याच्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मानायचा. मला ताई ताई असा हाक मारायचा. महेश फक्त 19 वर्षांचा होता. जेव्हा त्याने मोठ्या काकांचा हा निर्णय ऐकला तेव्हा तो सर्वांसमोर बोलू लागला की मोठे काका, हे सर्व तुम्ही काय बोलतायत? पल्लवी ताई माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. मी तिला माझ्या मोठ्या बहिणीचा दर्जा देतो. कोणत्याही किमतीत मी हे लग्न करायला तयार नाही आणि माझं अजून लग्नाचं वयही झालेलं नाही. महेशचं बोलणं अगदी बरोबर होतं, परंतु आमच्या घरामध्ये सर्व निर्णय मोठे काकाच घ्यायचे आणि त्यांचा तो निर्णय घरातील सर्वजण सोबतच महेशचे आईवडील देखील मान्य करायचे.
कारण की ते देखील आता आमच्याच कुटुंबाचा एक हिस्सा बनले होते. महेशच्या बोलण्यावर मोठे काका अगदी वाईटरित्या संतापले होते. ते महेशला ओरडून म्हणाले की खबरदार महेश, जर माझा शब्द ओलांडण्याचा प्रयत्न केलास तर. हा आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, त्यामुळे शांतपणे इथे लग्नाला उभं राहा आणि पल्लवीचा बायको म्हणून स्वीकार कर. परंतु महेशने सरळ सरळ नकार दिला. माझी देखील हे लग्न करण्याची इच्छा नव्हती, कारण महेश आणि माझी काहीच जोड नव्हती. परंतु महेशने नकार देताच महेशच्या वडिलांनी त्याच्या एक थोबाडीत मारली आणि बोलू लागले की मोठ्या काकांच्या शब्दाला नकार देण्याची तुझी हिंमतच कशी झाली? ते जे काही बोलतायत ते अगदी बरोबर आहे. हा आपल्या घराच्या इज्जतीचा प्रश्न आहे. जर तू अजून काही शहाणपणा केलास तर मी तुझा अवतारच बदलेन. सगळे पाहुणे अगदी शांतपणे उभं राहून हा तमाशा बघत होते. परंतु कानाखाली भेटल्यानंतर देखील महेश हेच बोलू लागला की मला हे जबरदस्तीचं नातं अजिबातच मान्य नाही. माझी देखील हीच इच्छा होती की हे लग्न होऊ नये, परंतु मी तर फक्त एक तमाशाच बनून राहिले होते. आज मी राहुलमुळे तर अगदी बेइज्जत झाले होते. फोनवर तर तो माझ्यासोबत इतकं छान बोलायचा की अजिबातच असं वाटायचं नाही की हे नातं त्याच्या इच्छेविरुद्ध ठरलं असेल. मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की राहुल माझ्यासोबत हे सर्व करेल. महेशच्या वडिलांनी महेशला खूप मारलं. इतकंच काय तर त्याच्या नाकातून, त्याच्या ओठाजवळून रक्त वाहू लागलं. त्याच्या या अवस्थेचं कारण फक्त मीच होते. माझ्यामुळेच त्याला हे सर्व सहन करावं लागत होतं. परंतु मी स्वतः पुढे जाऊन या लग्नाला नकारही देऊ शकत नव्हते, कारण मला तोंडातून एकही शब्द काढण्याचा अधिकार नव्हता. त्याच अवस्थेत रडत रडत त्याने माझ्यासोबत लग्न केलं होतं. मी अगदी सजीव पुतळ्यासारखी फक्त उभी होते. त्याला तर बोलण्याचा तरी अधिकार होता, परंतु आमच्या इथे तर मुलींना बोलण्याची परवानगी देखील नव्हती. त्यामुळेच मी असा एकही शब्द बोलले नाही ज्यामुळे माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या इज्जतीचा अजून तमाशा होईल. मी ठरवलं होतं की मी महेशला नंतर समजावून सांगेन की माझ्यामुळे तुला तुझं आयुष्य खराब करण्याची गरज नाही. तुला पाहिजे तेव्हा तू दुसरे लग्न करू शकतोस. माझं काय आहे, लग्न न करता देखील मला माझ्या घराच्याच आत बसायचं होतं आणि आता फक्त महेशची बायको म्हणून पुन्हा त्याच घरात बसून राहील. लग्नाच्या वेळेला भटजी बोलू लागले की जर हा मुलगा लग्नाला तयार नाही तर मग तुम्ही याचं जबरदस्ती लग्न का लावत आहात? तेव्हा माझे काका बोलू लागले की या मूर्खाला काय माहीत आहे की त्याच्यासाठी काय चांगलं आहे आणि काय नाही. त्याचा बाप होण्याच्या नात्याने त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचा मला पुरेपूर अधिकार आहे. माझं लग्न महेशसोबत झालं होतं. तसेही माझी बदनामी तर झालीच होती. बस एक वरवरची इज्जतीची चादर अंगावर पांघरून माझ्या आईने मला महेशसोबत पाठवलं. जशी मी महेशच्या खोलीत जाऊन बसले तेव्हा महेशची आई, जिला मी काकूच हाक मारायचे, ती खोलीत आली आणि बोलू लागली, पल्लवी बेटा, आम्हाला देखील तुझा नवरा आला नाही त्यामुळेच खूपच वाईट वाटलं, परंतु तू स्वतः विचार कर, यामध्ये माझ्या मुलाचा तर काहीच दोष नव्हता ना.
तो तर अजूनही शिकत आहे आणि मोठ्या भाऊंनी कशा प्रकारे त्याच्यावर जबरदस्ती करून त्याचं लग्न लावून दिलं आहे. त्यांनी एकदा तरी माझ्या मुलाचा विचार करायला हवा होता. काकूच्या तक्रारी चालूच होत्या, पण मी तरी काय बोलू शकत होते, कारण मी सुद्धा जबरदस्तीने या नात्यात बांधल्या गेले होते. त्यानंतर काकू मला जे बोलली त्यामुळे तर मला स्वतःचीच लाज वाटू लागली. काकूचं ते बोलणं ऐकून माझं तर मन झालं की ही धरती फाटावी आणि मी त्यात सामावून जावं. काकू म्हणाली की माझ्या मुलाला कशातलं काहीच माहीत नाही. मला तर वाटतंय तो अजूनही नीट तरुण झालेला नाही. तुला कदाचित काही वर्ष वाट पाहावी लागेल. असं बोलून काकू खोलीतून बाहेर निघून गेली आणि मी माझ्या नशिबावर अश्रू ढाळत होते. बस फक्त हेच ऐकायचं शिल्लक राहिलं होतं. काही वेळानंतर महेश खूप रागानेच खोलीमध्ये आला. त्याचे रडून रडून डोळे सुजले होते. त्याचा अवतारही पूर्णपणे बिघडला होता, कारण काकांनी त्याला खूप मारलं होतं. लग्नाच्या काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट होती, जेव्हा तो मला बोलला होता की ताई तूच सांग तुझ्या लग्नाला मी कोणता ड्रेस घालू. त्याने माझ्या लग्नासाठी खूप सारे कपडे खरेदी केले होते. माझा हात पकडून मला त्याच्या खोलीत घेऊन गेला होता. त्याचं वय 19 वर्ष होतं, परंतु त्याची पर्सनॅलिटी एकंदरीत खूपच छान होती. तो शरीराने अगदी धष्टपुष्ट होता. त्यावेळी महेश मला विचारत होता की ताई तूच सांग ना, मी कोणत्या फंक्शनला कोणता ड्रेस घालायचा. तुला माहीत आहे ना की तू जो ड्रेस मला घालायला सांगतेस तो ड्रेस मी घालतो. महेशची आणि माझा लहान भाऊ दीपकची खूप घट्ट मैत्री होती. दोघेही सारख्याच वयाचे होते. त्यामुळे जेव्हा कधी मी दीपकच्या शॉपिंगसाठी जायचे तेव्हा महेश देखील माझ्यासोबतच यायचा. त्याला मी पसंत केलेले कपडे खूप आवडायचे. जेव्हा त्याला कुठे जायचं असेल तेव्हा नेहमीच तो कपड्यांबद्दल मलाच विचारायचा आणि आत्ता देखील तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला होता. त्याने त्याचे कपाट उघडून हँगरला लावलेले सगळे कपडे बेडवर टाकले आणि मग मला विचारू लागला, सांग ना ताई, तुझ्या लग्नाला काय घालू? त्यावेळी मी म्हणाले होते की नवरीचा भाऊ असल्यामुळे तुला ऑफ व्हाईट सूट घालायला पाहिजे आणि दीपक देखील हेच घालणार आहे. माझं ते बोलणं ऐकून तो हसू लागला, बोलू लागला की ठीक आहे मग. आणि मग त्या सूटला त्याच्या अंगाला लावून स्वतःला आरशात पाहत बोलू लागला, ताई तू बघच, तुझ्या नवऱ्यापेक्षा जास्त हँडसम मीच दिसेन. तो मला चिडवत बोलत होता. मी तोंड वाकडं करत त्याची नक्कल केली आणि पुन्हा परत माझ्या खोलीत बसले. परंतु त्यावेळी मला या गोष्टीची जराही कल्पना नव्हती की माझ्या नशिबात हे सर्व असं घडणार आहे. महेश खोलीत येताच माझ्यावर ओरडत बोलू लागला की ताई, मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती की तू हे लग्न शांतपणे स्वीकारशील. का नाही नकार दिलास तू? हे सर्व तो माझ्यावर ओरडत मला विचारत होता. मी म्हणाले, महेश, तू इतका नकार दिल्यानंतर देखील तुझं कोणी ऐकलं का?
अरे आपले वडीलधारी माणसं कधी आपल्या बोलण्याला महत्त्व देतात का? तू नकार दिल्यावर काय भेटलं तुला? जाऊन तोंड बघ स्वतःचा आरशात. जी अवस्था तुझी झाली आहे ना तीच अवस्था माझी देखील झाली असती. आणि त्यानंतर सुद्धा मोठ्या काकांनी आपलं लग्न लावूनच दिलं असतं, जसं आत्ता लावून दिलं आहे. माझं बोलणं ऐकून तो संतापात बोलू लागला की देव करो आणि मोठे काका लवकर मरो. असं कुठे होतं का कधी? नवरा तुझा नाही आला, वरात तुझी नाही आली आणि जबरदस्तीने लग्न लावून माझं आयुष्य बर्बाद केलं. माझं वय तरी आहे का लग्नाचं? नेहमीच तुला मी माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे मानलं आहे. ताई बोलतो मी तुला. मोठ्या काकांना असं करताना जरा देखील लाज वाटली नाही का? निर्लज्जपणे मला धरून माझ्या बहिणीचाच नवरा बनवला. धिक्कार आहे आपल्या घरातल्या या अशा वडीलधारी माणसांचा. महेशचा तो राग, त्याचं बोलणं अगदीच बरोबर होतं. मी कधीच दीपकमध्ये आणि महेशमध्ये फरक केला नव्हता. तो तर माझ्याकडे अभ्यासाला देखील यायचा. जेव्हा तो अभ्यास करायचा नाही तेव्हा मी त्याचे वेळोवेळी कान देखील पिळायचे. आणि आता मोठ्या काकांच्या त्या भावनेच्या भरात घेतलेल्या निर्णयामुळे आम्ही तर एकमेकांच्या नजरेला नजर मिळवण्याच्या देखील लायकीचं राहिलो नव्हतो. तर दुसरीकडे माझ्या डोक्यामध्ये फिरणाऱ्या प्रश्नांचे उत्तर अजूनही मला मिळाले नव्हते की शेवटी राहुल माझ्यासोबत हे असं का वागला, का त्याने माझं आयुष्य बर्बाद केलं. मी याच विचारात हरवलेले होते की अचानक महेशच्या आवाजावर जरा दचकले. महेश बोलू लागला की ही उशी पकड आणि जाऊन सोफ्यावर झोप, कारण की मला बेडवर झोपण्याची सवय आहे. मी सोफ्यावर झोपू शकत नाही. मी उशी घेतली आणि सोफ्यावर जाऊन आडवी पडले. कितीतरी स्वप्न रंगवली होती मी माझ्या लग्नाची, पण कोणतेही कारण न सांगता खूप मोठी शिक्षा दिली होती मला राहुलने. मग दुसऱ्या दिवशी रात्री मोठ्या काकांनी महेशला त्यांच्या खोलीत बोलावलं. एका तासानंतर महेश पुन्हा खोलीत परत आला. तेव्हा तो खूपच रागात होता. मी विचारलं, काय झालं महेश? मोठ्या काकांनी असं काय सांगितलं तुला की ज्यामुळे तू इतक्या रागात आहेस? यावर महेश बोलू लागला की हा म्हातारा ना या वयामध्ये डोक्याने जरा सटकला आहे, परंतु मी ते सर्व अजिबात करू शकत नाही जो हा म्हातारा मला करायला सांगतोय. महेश इतक्या रागात होता की मोठ्या काकांबद्दल बोलताना सर्व संस्कार, मानपान सगळं विसरला होता. मी म्हणाले, महेश इथे बैस. मी त्याचा हात पकडला आणि सोफ्यावर बसवलं. त्याला पाण्याचा ग्लास दिला. पाणी प्यायल्यानंतर तो थोडा शांत झाला. मी म्हणाले, आत्ता सांग काय बोलले तुला मोठे काका? महेश बोलू लागला की म्हातारा सांगतोय की आम्हाला तुमचं रिसेप्शन ठेवायचं आहे, त्यामुळे रिसेप्शन तुम्हाला कधी करणं योग्य वाटतंय ते सांगा. हे ऐकून मला देखील मोठ्या काकांच्या त्या विचारांवर खूपच वाईट वाटत होतं. तर महेशची अवस्था अशी झाली होती की तो आता लगेच रडेल. मी म्हणाले, महेश तू काळजी करू नकोस, आपण असं कोणतंही नातं निभवायचं नाही. तो बोलू लागला की मी निभावू देखील शकत नाही, मला तर वाटतंय की मी इथून दूर कुठेतरी पळून जावं. ताई प्लीज सगळ्यांना समजाव ना, या सगळ्यांचं बोलणं मला अक्षरशः वेड लावेल.
महेश अजून लहान होता, त्याला अजून नात्यांची फारशी ओळखही नव्हती आणि आमच्या घरातील वडीलधारी माणसं त्याला जबरदस्ती हे नातं निभवण्यासाठी दबाव टाकत होते. मी त्याला समजावत म्हणाले की तू मोठ्या काकांना काहीही बोलू नकोस, सर्वांसमोर फक्त असंच दाखव की आपल्या दोघांमध्ये सगळं काही ठीक आहे, आपण एखाद्या चांगल्या मित्रमैत्रिणींप्रमाणे राहू जसे आपण आधी राहायचो. माझ्या या बोलण्यावर तोही सहमत झाला. परंतु काही दिवसानंतर जेव्हा तो कॉलेजला जायला निघाला तेव्हा मोठ्या काकांनी त्याला अडवत अजून एक नवा हुकूम सुनावला. ते बोलू लागले की महेश आजच्या पुढे कॉलेजला जाणार नाही. घरातले सर्वजण त्यावेळी तिथेच उपस्थित होते. महेश बोलू लागला की मोठे काका, माझी आता परीक्षा यायला काहीच महिने बाकी आहेत. यावर मोठे काका बोलू लागले की तुझं आता लग्न झालं आहे, तुझ्या डोक्यावर आता पल्लवीची जबाबदारी आली आहे, त्यामुळेच आजपासून तू माझ्यासोबत फॅक्टरीमध्ये येशील, सगळ्या वर्करकडून काम करून घेशील, बाकी सगळं जे काही असेल ते तुला फॅक्टरीमध्ये जाऊन समजून घ्यावं लागेल. यावेळेस हिंमत एकवटून पहिल्यांदाच मी मोठ्या काकांना विरोध केला आणि म्हणाले की मोठे काका, हा अन्याय आहे. तुम्ही जो निर्णय आमच्यावर लादलात तो आम्ही मान्य केला आहे, परंतु प्लीज महेशला त्याचं शिक्षण पूर्ण करू द्या. माझं ते बोलणं ऐकून मोठे काका माझ्यावर रागवले आणि बोलू लागले की आपल्या इथे मुलींना अशी परवानगी नाही की त्यांनी वडीलधाऱ्या माणसांना सल्ले द्यावेत. जर त्याला शिकायचं असेल तर त्याने ते प्रायव्हेटली शिकावं, परंतु आजपासून हा फॅक्टरीमध्ये जाईल, हा माझा शेवटचा निर्णय आहे. महेश आता कॉलेजऐवजी फॅक्टरीमध्ये जाऊ लागला. मला महेशबद्दल खूप वाईट वाटायचं. माझ्यामुळे त्या बिचाऱ्याचं सगळं स्वातंत्र्य संपून गेलं होतं. माझा लहान भाऊ दीपक देखील त्याच्याच वयाचा होता. तो कॉलेजला जायचा, मित्रांसोबत खेळायला जायचा, परंतु महेशचं मात्र आयुष्य अगदीच बदलून गेलं होतं. त्याच्या मौज मस्ती करण्याच्या दिवसात तो फॅक्टरीमध्ये काम करत होता. त्याला अभ्यासाची खूप आवड होती, त्यामुळे फॅक्टरीमधून थकून भागून आल्यानंतर जेवण झाल्यावर तो लगेचच खोलीत जायचा आणि स्वतःची पुस्तकं उघडून बसायचा. मी जेव्हा घरातील कामं आवरून खोलीत जायचे तेव्हा तो अगदी बेचैनीने सगळी पुस्तकं बेडवर पसरवून बसलेला असायचा. मला पाहताच म्हणायचा की तुला लवकर खोलीत येता येत नाही का? आता लवकर मला हे समजावून सांग ना ताई, याचं उत्तर काय येईल? मी BCom केलं होतं आणि महेश देखील तेच शिकत होता. त्यामुळेच रात्री मी त्याला शिकवायची, जेणेकरून तो त्याचे पेपर चांगल्या प्रकारे देऊ शकेल. ज्या दिवशी महेशचे पेपर होते त्याच दिवशी महेशला मोठ्या काकांच्या परवानगीने सुट्टी मिळायची की तो जाऊन पेपर देऊ शकेल. त्या दिवसांमध्ये महेश अर्ध्या अर्ध्या रात्री जागून अभ्यास करायचा आणि मला देखील त्याचा अभ्यास करून घेण्यासाठी रात्र रात्र जागत राहावं लागायचं. एके दिवशी तो बेडला टेक लावून काहीतरी पाठ करत होता. मला देखील खूप झोप येत होती. मला असं वाटत होतं की या शेवटच्या प्रश्नाचे उत्तर तो पाठ करून मला सांगेल, तेव्हा मी देखील सोफ्यावर जाऊन झोपेन. परंतु ते उत्तर पाठ करता करता महेशला झोप लागली आणि तो माझ्या मांडीवरच डोकं ठेवून झोपला.
मी जी डोळे अर्धवट बंद करून या प्रतीक्षेत होते की त्याचा सगळा अभ्यास पूर्ण करून सोफ्यावर झोपेन. महेशच्या त्या कृतीने अगदीच दचकले होते. तो झोपेमुळे माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. मी त्याला आवाज देखील दिला, परंतु कदाचित तो गाढ झोपला होता. मी त्याला बाजूला सरकवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो अगदीच हट्टाकट्टा होता. त्यामुळेच मी त्याला हलवल्यामुळे अजिबातच सरकला नाही. ना इलाजाने मला तिथेच बसावं लागलं. मी बेडला टेकून झोपण्याचा प्रयत्न करू लागले आणि मग मी देखील झोपून गेले. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी महेशच्या खूप जवळ होते. तो माझ्याच उशीवर डोकं ठेवून अगदी आरामात झोपला होता. त्याचा हात माझ्या अंगावर होता. त्याच्या श्वासांची उष्णता देखील मला जाणवत होती. त्यावेळी माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं. मी लगेचच मागे सरकले. मला स्वतःचाच खूप राग येऊ लागला. काय गरज होती मला त्याच्या बेडवर बसून त्याला शिकवण्याची? नशीब त्याला जाग नाही आली, नाहीतर कदाचित आम्ही दोघेही एकमेकांच्या नजरेला नजर मिळवू शकलो नसतो. नंतर मी महेशला उठवलं. तो उठून तयार होऊन कॉलेजला निघून गेला. तो जेव्हा परत आला तेव्हा खूप खुश होता. बोलू लागला की माझा पेपर खूप चांगला गेला आहे, thank you so much ताई. असं बोलून त्याने माझे दोन्ही हात पकडून ओठांवर लावले. मला अगदी धस्स झालं. मी माझे हात त्याच्या हातातून पटकन मागे खेचले. परंतु त्यावेळी मला असं वाटू लागलं की जणू काय त्याच्याबद्दल माझ्या मनातील भावना बदलू लागल्या आहेत. इच्छा नसताना देखील मी आता महेशकडे ओढले जात होते. खरं तर तो तसाच होता. त्याच्यामध्ये खोडकरपणा आणि बालिशपणा अजूनही तसाच होता. हे तर अगदी बरोबर आहे की त्याचं वय देखील तसंच होतं. परंतु जेव्हा त्याला चांगले मार्क्स मिळाले तेव्हा स्वतःचा रिझल्ट सांगताना त्याने तर मला अगदी आनंदाने मिठीच मारली आणि बोलू लागला की मी खूप खुश आहे आणि माहीत आहे हे सर्व तुझ्यामुळे झालं आहे ताई. तो मला मिठी मारून हे सर्व बोलत होता, पण मी लगेचच त्याच्यापासून मागे सरकले. BCom झाल्यानंतर त्याने पुढचं शिक्षण घेण्यासाठी दुसरं कॉलेज जॉईन केलं. त्याची पुढे शिकण्याची खूप इच्छा होती. मोठ्या काकांनी त्याचा रिझल्ट पाहून त्याला पुढचं शिक्षण घेण्याची परवानगी दिली होती. फॅक्टरीमध्ये मोठ्या काकांनी त्याचा पगारही वाढवला होता. सगळा पगार आणून तो माझ्या हातात द्यायचा आणि बोलायचा की हे पैसे तू सांभाळ, जेव्हा मला गरज असेल तेव्हा दे. मग जेव्हा कधी तो कॉलेजला जायचा तेव्हा मला विचारायचा की आज कोणता ड्रेस घालू, ज्यामुळे सगळ्या मुली माझ्याकडे पाहत राहतील. नवीनच तो मोठ्या कॉलेजला जाऊ लागला होता, त्यामुळेच त्याचं बोलणंही आता बदलू लागलं होतं. मी हसून त्याला चांगला पॅन्ट शर्ट द्यायचे, बोलायचे की आज हे घाल, सगळ्या मुली तुला पाहत राहतील. माझ्या त्या मस्करीवर तो हसायचा. मागच्या काही महिन्यांपासून महेशच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता.
तो आता खूपच खुश राहू लागला होता. एके दिवशी मी कारण विचारलं तेव्हा तो बोलू लागला की मला माझ्या कॉलेजमधली एक मुलगी खूप आवडू लागली आहे. तो त्या मुलीवर प्रेम करू लागला होता. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं, परंतु मला हे देखील माहीत होतं की बायकोच्या रूपात तो मला कधीच स्वीकारू शकत नाही. त्याच्या मनात माझ्याबद्दल तशा काही भावनाच नव्हत्या. मग त्याने त्याच्या मोबाईलमधून मला त्या मुलीचा फोटो देखील दाखवला. मला विचारू लागला की तूच सांग कशी आहे ही? माहीत नाही का, पण माझं मन या वेळेला खूप दुःखी झालं होतं. मी चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाले की खूप सुंदर आहे, तुमची जोडी खूप चांगली दिसेल. तेव्हा तो बोलू लागला, ताई तुला काय वाटतंय, मोठे काका आमच्या लग्नाला परवानगी देतील? काही प्रॉब्लेम तर निर्माण करणार नाहीत ना? मी म्हणाले, तू फॅक्टरीतून जे कमावतोस त्यातून EMIवर एक फ्लॅट घे. जेव्हापर्यंत तुझं शिक्षण पूर्ण होईल तेव्हापर्यंत तू त्या फ्लॅटचे सगळे पैसे दिलेले असशील. मग त्या मुलीसोबत लग्न करून तिला त्या फ्लॅटमध्ये ठेवून घे. महेशला माझा तो सल्ला चांगला वाटला. त्याने तसंच केलं. जसं त्याचं शिक्षण कंप्लीट झालं तेव्हा तो एका फ्लॅटचा मालक झाला होता. मग मला बोलू लागला की आता मला नेहासोबत लग्न करायचं आहे, तू माझं स्थळ घेऊन नेहाच्या घरी जाशील? मी म्हणाले, कोणत्या नात्याने आणि कोणत्या हक्काने मी तिच्या घरी जाऊ? माझं ते बोलणं ऐकून महेश शांत झाला. मग बोलू लागला की हाच तर प्रॉब्लेम आहे, मी नेहाला तुझ्या आणि माझ्या नात्याबद्दल सांगू शकत नाही. जर तिला समजलं तर ती माझ्यासोबत लग्न करणार नाही. महेशचा उदास झालेला चेहरा माझ्याकडून बघवत नव्हता, म्हणून मी नेहाच्या घरी महेशची चुलत बहीण या नात्याने गेले. मी लग्न ठरवून आले होते. जेव्हा त्यांना हे समजलं की महेश नेहाला लग्नानंतर वेगळं ठेवेल तेव्हा त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण या सर्वांमध्ये महेश माझ्यापासून दूर जाताना मला दिसत होता. त्या दिवसांमध्येच माझा BP हाय राहू लागला. टेन्शनमुळे माझं डोकं खूप दुखायचं. माझी तब्येत खूप जास्त खराब झाली. तेव्हा महेश मला डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरने मला बीपीच्या गोळ्या दिल्या. मी महेशसोबत दवाखान्यातून बाहेर जात होते तेव्हा अचानक माझी एका व्यक्तीशी टक्कर झाली. जशी माझी नजर त्या व्यक्तीवर पडली, माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. कारण तो व्यक्ती दुसरा कोणी नसून राहुलच होता, जो मला अगदी हैराणीने पाहत होता. मला पाहताच तो बोलू लागला की पल्लवी तू? मी म्हणाले, मेली पल्लवी, तू मारलास तिला. राहुल, काय बिघडवलं होतं मी तुझं, ज्याची तू मला इतकी मोठी शिक्षा दिलीस? जर तुला माझ्यासोबत लग्न करायचंच नव्हतं तर मग तू आधीच नकार द्यायला हवा होता. बोलता बोलता मी रडू लागले. तेव्हा राहुल बोलू लागला की लग्नाच्या दिवशीच माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मागच्या 3 वर्षापासून मी कोमामध्ये होतो. काही महिन्यांपूर्वीच मी शुद्धीत आलो आहे. जेव्हा शुद्ध आली तेव्हा समजलं की तुझं लग्न झालं आहे.
यावर मी म्हणाले की लग्न नाही, बरबादी झाली आहे माझी. माझ्या घरातल्यांनी त्यांची इज्जत वाचवण्यासाठी माझं लग्न माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान असलेल्या माझ्या एका चुलत भावासोबतच लावून दिलं. माझ्यासोबत त्याचं देखील आयुष्य बर्बाद केलं. महेशला पाहून तो बोलू लागला की पल्लवी, मी आज देखील तुला स्वीकारायला तयार आहे. देवासाठी तोड हे नातं. मी तुला खूप खुश ठेवेन. यावर मी काहीच उत्तर न देता महेशचा हात पकडून वेगानेच दवाखान्यातून बाहेर गेले. पूर्ण रस्ता मी रडत राहिले. महेश एक टक मला पाहत होता. बोलू लागला की रडत का आहेस? मी म्हणाले, माझ्या या नशिबावर रडू नको तर काय करू? यावर महेश बोलू लागला की लग्न करायचं नाहीये का तुला राहुलसोबत? त्याच्यावर अजूनही प्रेम करतेस ना? मी नकारार्थी मान हलवली. मी म्हणाले, त्याच्यापेक्षा मला माझ्या घरातल्यांची इज्जत जास्त प्रिय आहे. त्यांना मी धोका देऊ शकत नाही. जे झालं आहे त्यालाच निभवेन. यावर महेश बोलू लागला की मी तुला काय दिलंय? यावर मी रडत म्हणाले, तुझ्याकडून मला काहीच नको महेश. तुला जसं पाहिजे तसं तू तुझं आयुष्य जग. बस माझ्याकडून फक्त तुझं नाव हिरावून घेऊ नकोस. यावर तो बोलू लागला की मी तुला माझ्यासोबत माझ्या फ्लॅटमध्ये घेऊन जाईल. मग जर तुझी इच्छा असेल तर तू माझ्यापासून घटस्फोट घेऊन राहुलसोबत लग्न करू शकतेस. मी म्हणाले, नाही, मला नाही करायचं त्याच्यासोबत लग्न. माझ्या मनामध्ये आता राहुलसाठी काहीच फिलिंग्स नाहीत. महेश, फक्त तू माझ्याकडून तुझं नाव हिरावून घेऊ नकोस. मी तुझ्या नावावरच पूर्ण आयुष्य जगू शकते. माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला की आयुष्य खूप मोठं असतं गं, कसं जगशील तू फक्त माझ्या नावावर? मी त्याच्याकडे पाहत बोलू लागले, तुला कदाचित स्त्रीच्या समर्पणाची जाणीव नाही. स्त्री कोणतंही नातं पूर्ण निष्ठेने निभवते आणि तिच्यात तितकी सहनशीलताही असते की ती एका नावावर सुद्धा पूर्ण आयुष्य आरामात जगू शकते. घर आलं होतं. मी गाडीतून उतरून माझ्या खोलीत गेले. मी आता डिप्रेशनचे शिकार झाले होते, कारण की महेश आता लवकरात लवकर नेहासोबत लग्न करणार होता. मग तर कदाचित त्याचं तोंड देखील त्याने मला दाखवलं नसतं. रात्री जेव्हा महेश खोलीत आला तेव्हा मी माझी उशी उचलली, जेणेकरून सोफ्यावर जाऊन झोपू शकेन. तेव्हा तो बोलू लागला की पल्लवी, माझं डोकं खूप दुखतंय, प्लीज माझं डोकं दाबशील? महेशच्या तोंडून पल्लवी नाव ऐकून मला एक जोरदार झटका बसला. सध्या तरी मी त्याचं डोकं दाबू लागले. तेव्हा तो बोलू लागला की तू माझी प्रत्येक गोष्ट लगेचच का ऐकतेस? यासाठी का की तू माझी बायको आहेस? पहिले तर मला ओरडायचीस, वेळ प्रसंगी माझे कान देखील ओढायचीस, परंतु आता तर माझं कुठलंच बोलणं टाळत नाहीस, असं का? मी म्हणाले, आता आपलं नातं जे बदललं आहे. लग्न या शब्दानेच पुरुषाचा मान बदलतो, मग तो वयाने लहान का असेना. यावर तो मला बघून बोलू लागला की मी नेहाला लग्नासाठी नकार दिला आहे. हे ऐकून माझा हात त्याच्या डोक्यावरच थांबला होता. मी म्हणाले, का महेश? तेव्हा तो बोलू लागला की तिच्यासोबत कोणीही लग्न करेल. मला माहीत आहे की ती माझ्यावर इतकं प्रेम करत नाही की माझ्याशिवाय मरून जाईल, आणि नाही कदाचित माझं तिच्यावर तसं प्रेम आहे.
मी म्हणाले, तरीही तुला अधिकार आहे तुझ्या मर्जीने तुझं आयुष्य जगण्याचा. यावर तो बोलू लागला, आणि तुला? तू फक्त कुर्बानी देण्यासाठी जिवंत आहेस का पल्लवी? त्याने माझे दोन्ही हात पकडले, उठून बसून राहिला आणि बोलू लागला की आज मी माझ्या आयुष्यात यशस्वी आहे तर फक्त तुझ्यामुळेच. मोठ्या काकांच्या चुकीच्या निर्णयामुळे नुकसान माझं नाही तर तुझं देखील झालं होतं. मग का मी तुझं आयुष्य एक शिक्षा म्हणून बनवू? इतका देखील उलट्या काळजाचा नाही मी. असं बोलून त्याने माझ्या हातांना स्वतःच्या ओठांवर लावले. माझं हृदय अगदी जोरजोरात धडधडू लागलं. बोलू लागला की माझ्या नावासोबत तू माझ्यासोबत देखील आयुष्य घालवण्याची हकदार आहेस. असं बोलून तो मला अगदी प्रेमाने पाहत होता. बोलू लागला की मला माहीतच नव्हतं की तू इतकी सुंदर आहेस. माहीत आहे, एखाद्या पुरुषाला एखाद्या स्त्रीचं फक्त शरीरच आकर्षित करतं, परंतु तिचा प्रामाणिकपणा त्याला विकत घेतो. तुझ्या प्रामाणिकपणाने मला विकत घेतलं आहे. असं म्हणत त्याने मला मिठी मारली. कदाचित आज खऱ्या अर्थाने महेशला लग्न या शब्दाचा अर्थ समजला होता. आज त्याने माझा बायको म्हणून स्वीकार केला होता. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.